नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 36,798 क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक दिवसेंदिवस कमी झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर म्हणजेच टॉप क्वालिटीचा कांदा 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.